सियावर रामचंद्र की जय. त्या पर्वतराजीतल्या गुहेमध्ये अन्न आणि पाणी घेऊन सुखावलेल्या वानरांना त्या गुहेच्या बाहेर आणण्याचं काम त्या स्त्रीनं केलेलं आहे, स्वयंप्रभेनं केलेलं आहे. डोळे मिटलेत, डोळे मिटल्याशिवाय तुम्हाला गुहेच्या बाहेर पडता येणार नाही असं सांगितलंय. सगळ्या वानरांनी आपले डोळे मिटलेत आणि ते गुहेच्या बाहेर आलेले आहेत. ज्या क्षणी ते सगळे वानर गुहेच्या बाहेर येतात तेव्हा डोळे उघडतात, तेव्हा त्यांना कळतं की आपण एका बाजूला जमीन आहे आणि एका बाजूला अथांग पसरलेला सागर आहे आणि या सागराच्या तीरावर आपण येऊन बसलेलो आहोत. दक्षिणेकडे पसरलेल्या अथांग सागराच्या उत्तर तीरावर बसलेल्या वानरांच्या समोर एक मोठा प्रश्न आहे की आता काय करायचं. खरं तर स्वयंप्रभेने त्यांना बाहेर आणून सागराच्या तीरावर आणून ठेवलं होतं, तेच मुळीत अगदी त्यांच्या ठिकाणाच्या अगदी जवळ. काय असतं माणसाला, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी अशी अवस्था येते. म्हणजे जवळ असतं, टप्प्यात असतं आपलं ठिकाण, आपलं गंतव्य, पण ते लक्षात येत नाही. आणि ती वानरच की, ती वानरं सुद्धा अत्यंत विकल अवस्थेमध्ये आपल्याला काही जमलं नाही अशा स्थितीमध्ये आहेत. हनुमान म्हणतोय, अश्विन मासाच्या शेवटच्या शेवटच्या प्रसंगामध्ये आपण बाहेर पडलो होतो आणि आपल्याला सुग्रीवानी एक महिन्याचा कालावधी दिलेला होता. आता वसंताचं आगमन व्हायची वेळ जवळ आली आहे, म्हणजे अश्विन मासाच्या अंताला ते बाहेर पडलेत, महिन्याचा कालावधी गेलेला आहे, म्हणजे कार्तिक महिना, आता जो दीपावलीचा काळ आहे तो. मी तुम्हाला यासाठी सांगतोय की अजून अश्विन महिना आता सुरू झाला आहे, आता आपल्याकडे हे ऐकत आहात तेव्हा अश्विन महिन्याचा प्रारंभ झालेला आहे. मी हा काळ यासाठी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतोय की कार्तिक महिन्यामध्ये शोधासाठी हनुमान, अंगद आणि वानरवीर समुद्राच्या काठावर आलेले आहेत. एक महिन्याची मुदत दिली आणि ती संपली आहे. अश्विन महिन्याच्या शेवटी निघालेत, एक महिन्याची मुदत आहे, म्हणजे कार्तिक महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते तिथे गेलेले आहेत. आणि रामचंद्रांचा रावणावरचा विजय हा विजयादशमीचा आहे. म्हणजे आता शोध ते युद्ध हा सगळा कालावधी मिळून जास्तीत जास्त 10-11 महिन्यांचा आहे. म्हणजे रामाच्या वनवासाचा काळ सुद्धा आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. 13वं वर्ष 14वं वर्ष सुरू असावं, कारण अश्विन महिन्याच्या दशमीला, अश्विन अशुद्ध दशमीला रावणाला मारलेला आहे. आजही आपण तसंच करतो ना, रावण दहन विजयादशमीला, म्हणूनच त्याला विजयादशमी असं आपण म्हणतो.
11 महिन्यांचा हा कालावधी आहे बघा सगळा, म्हणजे शोध लावणे, जाणे, सेतुबंधन, युद्ध, हा सगळा मिळून 11 महिन्यांचा कालावधी आहे. माहिती आपल्याकडे असावी म्हणून सांगून ठेवतो, आपण कथा फार पुढे न्यायची नाहीये. समुद्राच्या तीरावर बसलेल्या वानराच्या मनामध्ये 1 महिना झाला, सुग्रीवाने दिलेली मुदत सुद्धा संपली आहे. आणि जेव्हा राजाने दिलेली मुदत संपते ना, तेव्हा अस्वस्थ व्हायला होतं. आताही तसंच आहे की कॉर्पोरेट जगतामध्ये बॉसनी टार्गेट दिलाय, वेळ दिलाय, डेडलाईन संपली आहे आणि टार्गेट अचीव झालेलं नाहीये. कर्मचाऱ्यांच्या मध्ये कशी तगमग होते बघा. म्हणजे तो टीम लीडर वेगळंच बोलतो, मॅनेजर वेगळंच बोलतो, मग प्रत्येकजण तू फायर होशील, तुला काढलं जाईल, आता आपलं स्थान राहील की नाही या कंपनीमध्ये, असे अनेक प्रश्न येतात ना आपल्या मनामध्ये. प्रोजेक्टच पूर्ण नाही ना, मग काय करायचं? सुग्रीव नावाच्या कंपनी चालकाने दिलेला प्रोजेक्ट पूर्णच झाला नाही. क्लायंट ओरडतोय. कंपनी का म्हणते? क्लायंट ओरडतोय, क्लायंटचा प्रोजेक्ट पूर्ण झाला पाहिजे, तो होत नाही आहे, टाइमलाईन घालून दिलेली आहे. तसा क्लायंट आहे रामचंद्र, कंपनी आहे सुग्रीवाची, आणि हे सगळ्यात एम्प्लॉई आणि बॉसेस, मॅनेजर, टीम लीडर असे सगळे. आता मॅनेजरवर प्रेशर आहे, तो टीम लीडरवर टाकतोय, टीम लीडर एम्प्लॉईवर टाकतोय. अंगद मॅनेजर आहे, टीम लीडर हनुमान आहे, कंपनी सुग्रीवाची आहे, टार्गेट अचीव झालेलं नाही आहे, मुदत संपली आहे, 1 महिना गेलाय, आपण गुहेतच अधिक काळ घातला, खाण्यापिण्यात अधिक काळ घातला, आता काही खरं नाही. अंगद तर म्हणतोय वापस गेलो तो सुग्रीव काय त्रास देईल तुम्हाला माहित नाही, आपला जीवच घेईल, काय करायचं काय? यापेक्षा सोपा उपाय आहे, आपण जीव द्यायचा का? सगळे याच समुद्र किनाऱ्यावर उपाशी राहून मरून जाऊ. तेव्हा तार नावाचा एक व्यक्ती आहे मध्ये, वानर आहे, तो म्हणतोय मला एक मार्ग सुचतोय. काय? आता बघा कंपनी स्विच करणारे कसे असतात, स्विच करायची म्हणले कंपनी. बघा सगळं कॉर्पोरेट जगताशी संबंधितच आहे हे सगळं. तो तार अंगदाला म्हणतोय, अरे तूही शक्तिशाली आहेस, सुग्रीवाची एवढी भीती वाटायचं काय कारण? आत्ता आपण जायचंच नाही, मग सगळ्या वानरांना घेऊन त्या गुहेमध्ये जाऊ, तिथं अन्न खूप आहे, पाणी खूप आहे, त्या स्वयंप्रभेशी आपण बोलू, तिने आपल्याला मदत केलेलीच आहे, आपण जाऊ तिथे राहू. अंगदाला पटतं ते, तो म्हणतो यार बरं आहे, हे छान आहे, आपण हे करू.
ही चर्चा चालू असताना हनुमान तिथे आहे, लायबल कर्मचारी, लॉयल असलेला, म्हणजे जो लॉयल आहे आपल्या कंपनीप्रती, कस्टमर प्रती, क्लायंट प्रती लॉयल आहे असा कर्मचारी तिथे असतो. तो म्हणतो, अंगदा तू कुणाचं पोरगा आहेस? आता हा प्रश्न विचारला ना की आता राग येतो बघा, आजकाल खूप राग येतो. हा याचाच मुलगा आहे का असं विचारलं की ते वाईट बोलणं आहे असं म्हणून लोक फोन बिन करून तक्रार करतात. हनुमानानं अंगदाला तोच प्रश्न विचारला, अरे तू कुणाचं पोरगा आहेस? मला वाटत नाही तू वालीचा मुलगा असशील म्हणून. काय पराक्रमी होता वाली ना? पराक्रमी पित्याच्या मुलांनी या असल्या भाषा बोलाव्यात? अरे शोधण्याची बघण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे आणि तरीही तू या असल्या पानसट मरणाच्या लपून बसण्याच्या भाषा बोलाव्यात. तुला काय वाटतं सुग्रीवाच्या पेक्षा तू शक्तिशाली होऊ शकशील? सुग्रीवाला झाकायचं म्हणून त्या गुहेत जाऊन लपून बसशील, पण त्या दोघांचं काय? ते मला कोण दोघं? अरे हे तर आहे ना गडबड, ज्या मुख्य कामासाठी आलो त्या माणसाला विसरलास, राम आणि Lakshman. अरे ज्यांनी सुग्रीवापेक्षाही पराक्रमी असलेल्या तुझ्या पित्याला मारलं ते त्याचं काम ऐकलं नाही म्हणून तुला सोडतील? आणि ती जी गुहा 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 म्हणतोयस ना, ती मायावी आहे. इंद्रानी आपल्या दरबारातल्या अप्सरेला देण्यासाठी त्याच्यावर वज्राने प्रहार केला होता आणि त्या वज्राच्या प्रहारानं ती आधीच कमकुवत झाली आहे. जिथे इंद्राचा प्रहार ती गुहा सहन करू शकत नाही तिथे लक्ष्मणाचा प्रहार सहन करेल का? रामाचा प्रहार सहन करेल का? राम लक्ष्मणाला तुम्ही तुमची जबाबदारी सोडून पळून आलाय आणि लपून बसलाय हे कळलं आणि ते तुमच्यावर चिडले तर? राम आणि Lakshman सुग्रीवाच्या सोबत आहेत, मग काय करशील? या तारचं ऐकून हे तारानंदना, तू स्वतःच वानर कुळाचं अभद्र का करतोयस? तो म्हणला खरंय, हेही खरंय. मग काही कळतच नव्हतं ना कोणाला, करायचं काय? अथांग सागर. तुम्ही पावसाळ्यात दिवसात मुंबईला जाऊन बघा कधी, असे काळे कभिन्न भरून आलेले मेघ आणि तुम्ही समुद्र किनाऱ्यावर. समुद्र किनारा कोणताही असो, मग तुम्ही इकडच्या बाजूला गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ जा किंवा मरीन ड्राईव्हवर जा किंवा कुठल्या अजून किनाऱ्यावर जा, असा उफानलेला सागर जो सहस्त्रावधी लाटांनी किनाऱ्यावर येऊन आदळतोय, घनघोर घनगर्द काळे मेघ आणि तुम्ही खिशात कमी पैसे असलेले, निवासाची सोय नसलेले, सागरासमोर उभे असलेले तुम्ही, मनात भय वाटतं, आता काय करू असं वाटतं. तशी स्थिती या वानरांची झाली आहे. आणि हे त्या समुद्र किनाऱ्यावर उभे आहेत. काय करायचं हा प्रश्न आहे. असंख्य विचार येत आहेत. काय विचार येत आहेत, कोण बघतंय आणि काय स्थिती होते ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.